नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांनी 8व्या वेतन आयोगासंदर्भात 3 मोठ्या मागण्या ठेवल्या, मंत्रालयाला पाठवले पत्र याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचाऱ्यांनी 8व्या वेतन आयोगासंदर्भात सरकारसमोर 3 मोठ्या मागण्या ठेवल्या आहेत. या मागण्या इतक्या महत्त्वाच्या आहेत की त्यांच्याशिवाय 1 कोटीपेक्षा जास्त केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगाराच्या पेन्शनमध्ये सुधारणा करणे अशक्य आहे. यासंबंधी कर्मचारी संघटनेने अर्थमंत्री आणि कर्मचारी व प्रशिक्षण विभागाचे सचिव यांना या मागण्यांकडे लक्ष देण्याचे व त्वरित अंमलात आणण्याचे आवाहन केले आहे. 8व्या वेतन आयोगात विलंब झाल्यामुळे चिंता. भारताच्या निवृत्ती वेतनधारकांची सर्वात जुनी आणि प्रमुख संस्था भारत पेन्शनर समाज यांनी 8व्या वेतन आयोगाच्या प्रगतीस विलंब केल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. संस्थेने अर्थमंत्री आणि कर्मचारी व प्रशिक्षण विभाग यांना एक पत्र लिहिले आहे. शेवटी आयोगाच्या संदर्भ आणि आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची त्वरित नियुक्ती निश्चित करण्याच्या मागणीसाठी टॉर आणि कमिशनचे अध्यक्ष निर्णय घेत नाहीत. BPS सरचिटणीस SC Maheshwari यांनी या पत्रात मंत्रालयाला सांगितले की जानेवारी 2025 मध्ये केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता देण्याची घोषणा स्वागत योग्य होती. देशभरातील कोट्यवधी पेन्शनधारकांमध्ये गोंधळ आणि चिंतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. सोशल मीडियावर माहिती पसरत आहे. या पत्रात असेही नमूद केले आहे की या विलंबनामुळे अनेक प्रकारच्या अफवा आणि दिशाभूल करणारी सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्मवर पसरत आहे, ज्यामुळे निवृत्तीवेतनधारकांच्या मनोबलावर परिणाम होतो. BPSने आपल्या पत्रात 3 मुख्य मागण्या केल्या आहेत. 1. कमिशनचे लवकरच अंतिम केले पाहिजे. 2. आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची त्वरित घोषणा करावी. 3. पेन्शनधारकांचे प्रतिनिधित्व सुनिश्चित केले पाहिजे. जर सरकारने कारवाई केली तर अफवा थांबतील. महेश्वरी यांच्या म्हणण्यानुसार संस्थेचा असा विश्वास आहे की जर सरकारने लवकरच या विषयावर पावले उचलली तर अफवा थांबवल्या जातील आणि पेन्शनधारकांना आत्मविश्वास मिळेल. तसेच हे कमिशनचे कार्य वेळेवर आणि सहजतेने पूर्ण करण्यास सक्षम करेल. BPSने आशा व्यक्त केली आहे की सरकार लवकरच आवश्यक पावले उचलतील आणि हे अपील गांभीर्याने घेतील, जेणेकरून निवृत्तीवेतनधारकांना आराम मिळू शकेल आणि भविष्यातील योजनांचा निर्णय घेण्यास स्पष्टता मिळेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.